तर वळूया पुढील बातमीकडे. ठाण्याचे पालकमंत्री कोण यावरून आता जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. कोण ठरणार ठाणेकर ठाण्याचा पालकमंत्री असा सवाल उपस्थित झाला. एकनाथ शिंदे की गणेश नाईक या दोघांची नावं समोर आहेत. रखडलेल्या मंत्रिमंडळ विस्तार, त्यानंतर खातेवाटप आणि आता पालकमंत्री पदावरील रस्सीखेच यामुळे महायुतीमधील तीन पक्षांमधील वाटपाच्या चर्चेच्या फेऱ्या संपता संपत नाहीयेत. कोणत्या जिल्ह्यात कोण पालकमंत्री असावेत याबाबत अद्याप तीन पक्षांमध्ये एकवाक्यता झाली नसल्याचं सुद्धा समोर आलंय. खुद्द मुख्यमंत्री फडणवीस यांनीच आपल्याला या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं तर आवडेल असं सांगत अद्याप यादीला अंतिम स्वरूप न आल्याचे संकेत दिलेत.
आमचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे इतर दोन्ही पक्षांसोबत बसून कुठे कोण पालकमंत्री असेल याचा निर्णय करतील. ते जो निर्णय करतील तो मला मान्य असेल. त्यांनी मला बीडला जायला सांगितलं, बीडला देखील जाईल, किंवा त्यांनी जिथे जायला सांगितलं तिथे जाईल. साधारणपणे मुख्यमंत्री कुठलं पालकत्व ठेवत नसतात, पण माझी स्वतःची इच्छा आहे की गडचिरोली मात्र मी स्वतःकडे ठेवू इच्छितो. अर्थात या तीन नेत्यांनी मला मान्यता दिली तरच ठेवीन.
ठाण्याच्या पालकमंत्री पदावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीच वर्णी निश्चित मानली जात असली तरी ठाण्यात भाजपाकडे अधिक आमदारांची संख्या असल्यानं ठाण्याच्या पालकमंत्रीपदी भाजपाचा म्हणजेच गणेश नाईक यांची वर्णी लावावी असा भाजपाचा आग्रह आहे.
मंत्री बनण्याची मी इच्छा व्यक्त केली होती, खातं मला इच्छा व्यक्त केली होती. प्रश्न असा आहे की तो आता तीन महायुतीचे तीन पक्ष आहेत इथे. आता माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री म्हणून, एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री म्हणून, अजितदादा उपमुख्यमंत्री, ते तिघे बसतील एकत्र आणि सगळ्या गोष्टीची एकूण मांडणी करतील आणि त्या पद्धतीनं पालकमंत्री पदाचा जो नावाचा जो काही मला माझ्या दृष्टिकोनातून 1 तारखेनंतर त्या गोष्टी होतील. कुठल्या पालकमंत्री पद ऐकला हा नवीन वर्षामध्ये.
महायुतीमध्ये रायगड, नाशिक, सातारा, छत्रपती संभाजीनगरसह अन्य काही जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदावर एकमत होत नसल्याची सूत्रांची माहिती आहे. ठाण्याचे पालकमंत्रीपद मागील वेळेस शिवसेनेकडेच होतं, त्यामुळे यावेळेस ते शिवसेनेकडेच राहील असा दावा शिवसेनेचे नेते करतायत.
कोणी पालकमंत्री असो, मंत्री असो, आमदार असो, खासदार असो, कोणताही शासकीय निधीचा गैरवापर कोणीही करता कामा नये. जो कोणी करेल, मग मी जरी असलो तरी जो असं जर प्रकार जर आढळले तर त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. नसता शासनाचे पैसे उधळपट्टीसाठी नसतात हे लक्षात ठेवलं पाहिजे.
पुढील काही महिन्यामध्ये ठाणे जिल्ह्यातील ठाणे तसंच नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर आदी महत्त्वपूर्ण महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत. या महानगरपालिकांवर वर्चस्व मिळवण्याचे भाजपा आणि शिवसेनेचे प्रयत्न आहेत. तसंच जिल्ह्यांच्या निधी वाटपातही पालकमंत्र्यांची भूमिका ही महत्त्वाची असते. ठाणे जिल्ह्यावर आपलं वर्चस्व असावं अशी शिवसेना आणि भाजपाची मागणी आहे. त्यामुळं ठाणे पालकमंत्रीपद कळीचं ठरणार आहे. तर ठाण्याचं पालकमंत्रीपद हे कळीचा मुद्दा ठरणार आहे, कारण या ठाण्यासाठी भाजपा आणि शिवसेना दोनही आग्रही असल्याचं समोर आलंय.